नमस्कार मंडळी, रानातली पाखरं चॅनलमध्ये आपलं स्वागत.
Subscribe to our channel by clicking the subscribe button. Click the bell button and enjoy the latest uploads from our channel.
तर मंडळी, आपण भेटलो आहोत एका नवीन माहितीसोबत. तर आजचा आपला जो विषय आहे खूप छान विषय आहे आणि यूट्यूबवरती आत्तापर्यंत अशा प्रकारची माहिती मुळीच शक्य नाही आहे मिळणं. तर आतापर्यंत मला कोणत्याही ठिकाणी की यूट्यूबवरती ही अशी माहिती नाही मिळाली आणि मी खूप म्हणजे बऱ्याचदा याच्या आधी शोधसुद्धा घेतला. जेव्हा माझं यूट्यूबवरती काहीही नव्हतं, जेव्हा मला माहिती संकलन माझ्याकडे जेव्हा माहिती साठा जेव्हा मी संकलन करत होतो त्यावेळेला खूप मी बऱ्याच प्रमाणामध्ये याला सर्च केलं, शोधलं, तर अशा प्रकारचं काहीही माहिती मला मिळाली नाही. तर यूट्यूबवरती ही माहिती टाकताना मला खूप आनंद होतोय आणि नक्कीच ही तुमच्या फायद्याची ठरेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल स्किप करू नका, कारण अधुरी माहिती ही धोक्याची राहते. तर मंडळी, आजचा आपला जो विषय आहे खूप छान आहे, खूप जबरदस्त आहे. तो म्हणजे आपली जी गुरंढोरं आहेत, आपली जी जनावरं आहेत, जनावरांच्या पोटाची जी ॲसिडिटी आहे, जी गॅस आहे, ती कशा प्रकारे बाहेर काढायची. आपल्या जनावरांना कधी कधी काय होते, पोट फुगी लागते आणि पोट फुगण्यामुळे काय होते की आपल्या जनावरांच्या पोट फुगला की मग खूप वैताग होते आणि अशा वेळेला काय करावं आणि काय नाही करू नये, काय करू नये. तर अशा वेळेला शेतकरी आपला किंवा पशुपालन करता जो आहे खूप समस्येमध्ये पडतो, खूप अडचणीमध्ये पडते आणि त्याला सुचत नाही की मी नेमकं काय केलं पाहिजे. तर डॉक्टरांचा सल्ला घेतो आपण, पण अशा वेळेला वेळेवरच डॉक्टर मिळतील का, हा एक सुद्धा एक खूप महत्त्वाचा भाग राहते, नाही का. तर मंडळी, याच्यावरती आपण एक घरगुती इलाज पाहणार आहोत. खूप जबरदस्त आहे, खूप याचे चांगले रिझल्ट आहे. काय करा, सर्वात अगोदर तुम्हाला काहीही जरी नाही मिळालं तर काय करा, एक निर्जंतुक केलेलं ब्लेड बघा. जर का ज्या जनावराला पोट फुगलेलं आहे आणि त्याच्या पोटामध्ये जर का गॅस तयार झालं तर काय करा, एक निर्जंतुक केलेलं ब्लेड बघा आणि त्या ब्लेडनं जो कानाची पाळी आहे त्यांची, म्हणजे कान जो आहे त्या कानाला अंदरच्या म्हणजे थोडशा जे कानाची पाठीमागचा भाग, कानाच्या मागचा आणि कानाच्या पुढच्या भागाहून असा चिरा मारा उभा, ज्याच्यामध्ये एक खात्री घ्या की असा खूप जोरात नाही, हलकासा मारा, फक्त थोडासा रक्त निघेल एवढं मारा. आणि तिथून 5-6 की 10-12 बुंद जर का रक्त निघायला लागला तर सफिशियंट आहे, होऊन जाईल तेवढं. आणि तेवढं केल्यानंतर नक्कीच तुमचं जे ॲसिडिटी आहे किंवा जे गॅस आहे ते नक्कीच खूप कमी होईल आणि तुम्हाला खूप चांगला त्याचा फायदा मिळेल. हेही जरी तुम्हाला नाही करणे जमले किंवा तुमच्याकडे ही साधन जर का उपलब्ध झालं तर तुम्ही हे सुद्धा करू शकता. मी तुम्हाला सांगतोय, खूप चांगला आहे, खूप जबरदस्त आहे. काय करा, तुमच्या घरामध्ये जे खाण्याचं तेल आहे, जे गोड तेल म्हणतो, ते तुम्ही काय करा, साधारणतः 20 ते 30 ml पर्यंत तुम्ही ते त्यांना पाजा. नक्कीच तुमचा जे गॅस आहे ते कमी होईल. वारंवार पाजू नका, एक वेळा पाजलं तरी नक्कीच कमी होऊन जाईल. त्यानंतर हेही शक्य नाही झालं तर आपण जो चुना असतो तंबाखूसोबत खातो तो चुना जरी तुम्हाला मिळाला तरी तो चुना थोडासा चुना घ्या, थोडासा घ्या एकदम, जास्त प्रमाणात घेण्याची काही गरज नाही, एवढा घेतले तरी होऊन जाते. तो चुना घ्या, पाण्यामध्ये टाका आणि त्याला ढवाळून व्यवस्थित तो चुन्याचा पाणी सुद्धा तुम्ही पाजू शकता. जास्त चुना प्रमाणामध्ये घ्यायचा नाही आहे, नियर अबाउट 5 ते 10 किंवा 15 ग्रॅमपर्यंत सुद्धा तुम्ही घेतले तरी चालतील. तर तेवढा तुम्ही चुना तो पाजून त्याच्यानं सुद्धा खूप तुम्हाला चांगला फायदा होईल. किंवा तेही तुम्हाला शक्य नाही झालं तर घरची जी चायपत्ती राहते, चायपत्तीचा साखर न टाकता काहीही न टाकता त्याच्यामध्ये त्याला तुम्ही पत्ती टाकूनच फक्त एक चाय बनवा, तो सुद्धा तुम्ही काढा, थोडंसं प्रमाण पाजले त्याच्यानं सुद्धा तुमचा नक्कीच कमी होऊन जाईल. त्यानंतर एक तुम्हाला जबरदस्त उपाय सांगतोय, खूप जालिम आहे, खूप छान आहे आणि हा मला एका कुणीतरी सांगितलेला आहे उपाय, पण याचा रिझल्ट खूप जबरदस्त आहे. हा तुम्ही उपाय केले तर नक्कीच तुम्हाला चांगला फायदा होईलच, हे 100% निश्चित. त्या झालेल्या फायद्यापासून तुमचं जे काही पुण्य आहे किंवा जे काही तुमची जे काही जो आशीर्वाद आहे तो त्यांना जातो, हा सगळा श्रेय तो त्यांना जाईल. तर ही माहिती कोणी सांगितली ही मला आठवत नाही आहे, परंतु कोणीतरी सांगितली आहे मला, खूप चांगली आहे. तर त्या दादाचं सुद्धा खूप धन्यवाद. आणि मी हा व्हिडिओ बनवण्याचं कारण काय आहे की आत्ताच थोडा वेळा आधी एक असंच प्रसंग घडला म्हणून मी हे व्हिडिओ टाकण्याचं खूप महत्त्वाचं समजलो. तर काय करा, तुम्हाला याच्यासाठी गरज पडेल 7-8 लिंबू घ्या पिकलेले, 7-8 लिंबू पिकलेले. त्यानंतर 2 लसणाच्या डोया घ्या, डोक्याच्या असतात ज्या लसणाच्या डोक्या घ्या 2. त्यानंतर तुम्ही काय थोडंसं पाणी घ्या, 2 लसणाच्या डोक्या घ्या आणि थोडासा जिरा घ्या, बस होऊन जाईल एवढं. तुम्ही याला घेऊन आणि थोडंसं पाणी टाका त्याच्यामध्ये आणि त्याला ठेचून घ्या चांगलं व्यवस्थित, आणि जो ठेचा आहे तो त्या गुराला पाजा. नक्कीच साधारणतः 5 ते 10 मिनिटामध्ये गॅरंटेड तुम्हाला तो तुमच्या जनावरांचा गॅस कमी होईलच. नक्कीच तुम्हाला याचा खूप चांगला रिझल्ट मिळेल. तर माहिती आवडली आणि ह्या व्हिडिओमधलं काही जरी आवडलं तर नक्कीच व्हिडिओला लाईक करून घ्या आणि काही सांगायचं असल्यास आणि काही सूचना करायच्या असल्या आम्हाला तर कमेंट करून तसं सांगा, कमेंट करा. आणि आपल्या चॅनलची नवीन नवीन अपडेट मिळवण्यासाठी, सर्वात अगोदर मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया आपण. आणि मंडळी, आपल्या व्हिडिओमध्ये बऱ्याच गॅप जात आहेत, गेल्या 2 हप्त्याची गॅप जात आहे, तर याच्यावरती तेवढं काही सांगणार नाही मी आता, कारण व्हिडिओसुद्धा खूप लांबेल आणि एक व्हिडिओ लांबलेला व्हिडिओ पाहण्यामध्ये तेवढा आपल्याला रस वाटत नाही. तर काय करूया आपण, उद्याचा संडे आहे म्हणजे रविवार आहे, तर रविवारला आपण भेटूया. रविवारला मी तुमचे कमेंटची सुद्धा उत्तरं देईन. काही कमेंट्स आहेत महत्त्वाची आहेत, तर त्या कमेंटची उत्तरं आणि उद्या म्हणजे आपण कमेंट बॉक्समध्ये भेटूया उद्याच्या रविवारला. तर आपली व्हिडिओ एवढी लेट का येत आहेत याचे कारण आणि तुमच्या कमेंटला उत्तरं देण्यासाठी मी उद्या येत आहे. तर नक्कीच उद्याचा व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, उद्याच्या व्हिडिओमध्ये कमेंट बॉक्समध्ये. तर तोपर्यंत जय हिंद.